एक वाटी साबुदाण्यापासून उन्हाळ्यातील एक वा उपवासाचं वाळवण बनवत आहोत. कधीही न पाहिलेलं आणि एकदम सोप्या पद्धतीने. सगळ्यात आधी एक वाटी साबुदाणा घेतला, तो दोन ते तीन तास पाण्यामध्ये भिजत ठेवला आणि एका भिजल्यानंतर एका पातेल्यामध्ये पाणी उकळण्यासाठी ठेवलं. पाण्याला चांगल्या चांगली अशी उकळी आल्या आली की जो भिजवलेला साबुदाणा आहे तो या उकळत्या पाण्यामध्ये टाकायचा. आता जो साबुदाणा आता हा जो साबुदाणा आहे शिजवण्यासाठी म्हणजे साबुदाण्याच्या सहा ते सात पट पाणी घेतलेलं आहे. आता जो जो साबुदाणा शिजलेला आहे तो या पद्धतीने पाण्यात असा फुगून आलेला आहे. म्हणजे जो जो साबुदाणा असा वरती आला की समजायचं साबुदाणा शिजलेला आहे. आता सगळ्या जेवढा आपण साबुदाणा टाकला तेवढाही साबुदाणा आहे. आता हा साबुदाणा आता या पद्धतीने चाळण घेतली, त्या चाळणीमध्ये हा साबुदाणा गाळून घ्याय घेतला आणि लगेच गाळल्या गाळल्या लगेच थंड पाणी सोडायचं आहे. म्हणजे एकीकडं साबुदाणा गाळून घ्यायचा आणि एकीकडं लगेच थंड पाणी सोडलेलं आहे. आता साबुदाणा शिजला की तो चिकट होतो, तो चिकटपणा जाण्यासाठी एकीकडं लगेच थंड पाणी सोडायचं आहे. म्हणजे साबुदाणाचा जो चिकटपणा आलेला आहे तो निघून जातो थंड पाण्यासोबत आणि साबुदाणा एकदम असा सुट्टा सुट्टा होतो. आता सगळा साबुदाणा गाळला, चाळणीमधून गाळून घेतला की पुन्हा एकदा या पद्धतीने सगळा साबुदाणाचा चिकटपणा हात असा हाताने काढून घेतला. या पद्धतीने साबुदाणा एकदम शिजला आणि सुट्टाही झालेला आहे आणि एकदम काचेसारखा असा साबुदाणा दिसला दिसलेला दिसत आहे. एक ते दोन पाण्याने थंड पाण्याने साबुदाणा धुतला म्हणजे त्याचा चिकटपणा गेला आणि या पद्धतीने साबुदाणाला अजिबातही चिकटपणा नाही. आता एक ताट घेतलेलं आहे, त्याला थोडंसं तेल किंवा तूप लावायचं. मला ताटाला तेल किंवा तूप लावलं नाही.
पण ताटाला तेल किंवा तूप लावायचं म्हणजे साबुदाणा चिटकत नाही. मी तेल तूप न लावता तसाच साबुदाणा टाकला, पण काहीच अडचण नाही आली, साबुदाणा निघाला. पण फक्त थोडीशी जास्त मेहनत घे घ्यावा लागते तेल किंवा तूप नाही लावल्यानंतर. आता उन्हामध्ये, कडक उन्हामध्ये हा साबुदाण्याची ताट वाळत घातलेला आहे. दीड दिवसानंतर साबुदाणा किंवा एक दिवस कडक उन्हामध्ये वाळवला या पद्धतीने. आता हा साबुदाणा बनवत असताना दोन ते तीन तासानंतर आपण धान्याला जसा हात देतो तसा हा साबुदाणा सुट्टा करून घेतला. आता एका कढाईमध्ये या पद्धतीने साबुदाणा वाळलेला आहे. एका कढाईमध्ये तेल तापायला ठेवलं आणि हा जो साबुदाणा आहे वाळवलेला तो तळून घेतला. आता आपण ज्यावेळेस साबुदाणा चिवडा बनवतो किंवा जो नाय नायलॉन साबुदाणा आणतो तो थोडासा दाताला तळल्या नाही गेला की दाताला चिटकतो, पण या पद्धतीने साबुदाणा वाळून आणि उपवासाला या पद्धतीने साबुदाणा चिवडा बनवला की तो अगदी खुसखुशीत आणि अजिबातही दाताला चिटकत नाही. त्यामध्ये शेंगदाणे आणि बटाट्याचा किस असला आणि एकदम छान असा खुसखुशीत क तेलकट अजिबातही होत नाही. शे शेंगदाणे चव वाढवण्यासाठी शेंगदाणे शेंगदाणे कमी गॅसमध्ये एकदम लाल असे तळले, कापून घेतलेल्या मिरच्या त्याही तळल्या आणि तळलेला जो साबुदाणा चिवडा आहे त्यामध्ये टाकला. त्यामध्ये बटाट्याचा किस असला तर तो तोही तळून टाकला. यामध्ये थोडंसं उपवासाचं सेंदव किंवा काळं मीठ ते घेतलेलं आहे. काळ्या मिठाने एकदम चटपटीत आणि अजून चव याची वाढते किंवा असं साधं मीठ शेंगदाणे आणि